वायनाडमध्ये भूस्खलनामुळे एका कुत्र्याची मालकीण 6 दिवस बेपत्ता होती. या व्हिडिओमध्ये एक कुत्रा त्याच्या मालकाला 6 दिवसांनी भेटताना दिसतो. हा कुत्रा एवढ्या दिवसानंतर पहिल्यांदा मालकाला पाहतो तेव्हाचा क्षण पाहून तुम्हीही भावूक व्हाल. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक कुत्रा रस्त्यावर उभा असलेला दिसत आहे. तो सगळीकडे पाहत आहे, जणू तो आपल्या मालकालाच शोधत आहे. तिथे एक महिलाही उभी आहे, जी कुत्र्याची मालकीण आहे. सुरुवातीला कुत्रा त्या व्यक्तीला ओळखत नाही, मात्र जेव्हा त्याला कळतं की हा आपला मालक आहे, त्यावेळी तो मालकाच्या अंगावर उड्या मारतो, त्याला मिठी मारतो. या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. कुत्रा आणि मालक यांच्यातील हे गोंडस नातेसंबंध तुमचं नक्कीच मन जिंकेल. एका युजरने लिहिले की कुत्र्यांचे व्हिडिओ खूपच चांगले असतात आणि हा व्हिडिओ अप्रतिम आहे. दुसऱ्या युजरने कमेंट सेक्शनमध्ये लिहिले की हा कुत्रा त्यांच्या मालकावर खूप प्रेम करतो. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.